हाय तू सोन्यावानी.
कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करायचा आणि रेशोच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून 9.16 हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला असं झूम करून असं इथं सेट करायचं. त्यानंतर बॅक यायचं, मटेरियलमध्ये दिलेला बीट मार्कचा व्हिडिओ तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करून घ्यायचं आणि इकडं एक ऑप्शन दिसेल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटो हा शेवटपर्यंत असा ओढून न्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं इथं बीट दिसेल तिथे इथं स्प्लिट करायचं. मी एकदा बीट मारून घेतो, नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. त्यानंतर अशा स्प्लिट मारल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि हा बीट मारचा व्हिडिओ डिलीट करायचा. त्यानंतर मटेरियलमध्ये दिलेले दोन PNGs त्या पण ॲड करून घ्यायच्या. PNGला सिलेक्ट करून असं इथं वर प्रॉपरपणे सेट करून घ्यायची. त्यानंतर त्याची लेंथ ही इथपर्यंत ठेवायची आणि त्यानंतर बॅक यायचं, परत ॲड ओव्हरलेवर जायचं, ही PNG add करून घ्यायची. त्यानंतर हिला इथे सेट करायचं आणि हिची लेंथ ही शेवटपर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इनमध्ये फेड इन हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या फोटोला ॲनिमेशन द्यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. 1.2.0 ठेवायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि तिथे आपला इफेक्ट क्लोज होतो तिथं स्प्लिट मारायचे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आलं कॉम्बोमध्ये यायचं आणि डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आलं खाली स्क्रोल करायचं, स्लाइड अँड वेव हा इफेक्ट दिसेल तो अप्लाय करून घ्यायचा. त्यानंतर शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर इनमध्ये खाली स्क्रोल करायचं आणि राईट अँगल हा दिसेल त्याला अप्लाय करून टाकायचं. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत ओढून घ्यायची. त्यानंतर बॅक यायचं, इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, व्हायब्रेशन फ्लॅश हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याची लेंथ ही 2 नंबरच्या स्प्लिट बटनापासून ते शेवटपर्यंत अशी ओढून घ्यायची. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड ही 20% ठेवायची आणि ग्लो हा 40%. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. तरी आपण ॲनिमेशन अजून काहीतरी इफेक्ट देऊ. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये आल्यावर ग्लोबिंग लाईन्समध्ये यायचं आणि टेक्नॉलॉजी 3 हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर अप्लाय करून घ्यायचा असं शेवटपर्यंत आणि ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड याची 23% ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं. त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.